Nagpur जिल्ह्यातील मोठी बातमी समोर आली आहे. मोठे मोठे अपघात होणारे, दारू, सुट्टा, जुगार, वाळू तस्करी, गहू तस्करी, शेतकऱ्यांचे उपयोगात येणारे साधन, मोटर पंप, मोबाईल फोन चोरीला मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अरोली पोलीस कुंभकर्णी झोपेतून जागतील काय अशी चर्चा जनतेतून मोठ्या प्रमाणात होत आहे. महिलांना मोठ्या कठीणाईचा सामना करावा लागतोय. अश्लील शब्द, लज्जा येण्यासारखे प्रकार कधी थांबणार असे प्रश्न उपस्थित झाले आहे. मौदा तालुक्यातील अरोली गाव हे एक आदर्श गाव म्हणून ओळखला जात आहे, परंतु आता या अरोली परिसरमध्ये सर्व उलट प्रक्रिया सुरू झाल्याचे दिसून येत आहे. Nagpur ग्रामीणचे निर्भीड अधिकारी माजी पोलीस अधीक्षक विशाल आनंद शिंगोरी व्यावसायिकाचे डोकेवर निघणे काही केले तरी थांबेना. याचप्रमाणे अरोलीचे माजी ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश जोशी यांच्या कार्यकाळामध्ये बाजारपेठ गुजरी जात असताना महिला व अन्य जनता स्वतःला सुरक्षित समजत होते, पण आता 100 मीटर दूर राहणारे इसम पोलीस स्टेशनला चहाचा आस्वाद घेताना दिसून येत आहे. शालेय विद्यार्थी उद्या येणारे भविष्य सुगंधित तंबाखू व अन्य नशेच्या आहारी जाताना पण दिसून येत आहे. यामुळे कमी वयात कॅन्सर, हृदय विकार सुद्धा वाढत चालले आहे. यावर अरोलीचे ठाणेदार स्नेहल राऊत, PSI Sushil Kumar Sonawane लक्ष देतील का? अवैध धंदे करणारे इसमाची ताटाखालची मांजर बनतील का? यावर जनतेचे लक्ष लागले आहे.
अरोली गावामध्ये मंगळवार दिवस आठवडी बाजार असल्यामुळे आणि बाजारामध्ये भरपूर गर्दी होते. त्या गर्दीमध्ये जे चोराटे होते, मोबाईल चोर, त्यांनी 5-6 मोबाईलनं माझ्या पण मोबाईल नेला. त्या आरोपीला पकडून सन्यान पोलीस ठाण्यात नेला. पोलीस ठाण्यात नेल्यानंतर त्या पोलीसवाल्यांना सांगितलं की या मुलांनी मोबाईल चोरी केली, पण त्या पोरांनी सांगितलं की मी ना मोबाईल
नेमकं आठवड्या बाजारामधून माझा मोबाईल चोरी गेला आहे.
का घडलं तुमच्यासोबत? किती मोबाईल गेले चोरी?
5-6 गेले साहेब.
तर मग काय झालं, चोराला पकडलं का नाही पकडलं?
हो साहेब, आरोपी भेटला. मुलगा सांगत आहे माझ्या आईपाशी आहे, पण ते पोलीस स्टेशनमध्ये नेलं, कारवाई झाली नाही मग.
नाही, त्याच्यावर कारवाईच नाही केली म्हणते. मग आता आम्ही जावं तर कोणाकडे जावं? जेव्हा आम जनतेच्या समस्या जेव्हा पोलीसवालेच नाही सोडू शकत, तर मग आता आम्ही कोणाकडे आपली मागणी करावा? मग आता आम्हाला बी त्यांच्या वाणीच वागणूक करणं पडन. भेटले तर मारमूर करा, नेऊन सगळ्यांना ठाण्यामध्ये ठेवून द्या, त्याच्याविषयी काही पर्याय आहे नाही.
maharashtra TV24 साठी विजय चिलकुरीची रिपोर्ट.